नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना सायबर गुन्ह्याची माहिती करून देण्यासाठी उरण पोलिसांकडून कार्यशाळेचे आयोजन. सायबर गुन्ह्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून त्याबाबत विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांना पुरेपूर माहिती देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व नवी मुंबई पोलीस आयुक्तालय यांच्या सूचनेनुसार उरण पोलीस ठाण्याच्या वतीने गुरुवारी सायबर गुन्ह्यासंदर्भात मार्गदर्शनात्मक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उरण न्यायालयाचे सरकारी वकील प्रतीक देशपांडे, न्हावाशेवा पोर्ट विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल नेऊल, उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ, उरण पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी प्रियांका पाटील यांनी उरण तालुक्यातील शाळा कॉलेजच्या शिक्षकांना मार्गदर्शन केले. यावेळी उरण न्यायालयाचे सरकारी वकील प्रतीक देशपांडे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. इंटरनेट क्रांती ही आजवरची सर्वात मोठी क्रांती मानली जाते. इंटरनेटने सर्वत्र क्षेत्रात प्रवेश केला आहे. ऑनलाईन बँकिंग, ऑनलाईन खरेदी, messaging, e governance, Facebook, WhatsApp, ट्विटरवर व्हिडिओ कॉल इत्यादी गोष्टींमुळे देशाच्या सीमारेषाही पुसून गेल्या असून जगातले लोक खूप जवळ आले आहेत. वाढत्या इंटरनेटच्या वापराबरोबरच सायबर गुन्हेगारांनी गुन्हेगाराच्या नवनवीन पद्धती शोधून लोकांचा पैसा आणि ज खाजगी गोपनीयता याला मोठा धोका निर्माण केला आहे. इंटरनेटचे तंत्रज्ञान वारंवार बदलत असल्यामुळे सायबर गुन्हेगारी रोखण्याचे मोठे आव्हान सध्या आहे. त्याचा सामना करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या ट्रान्सफॉर्मिंग महाराष्ट्र या कार्यक्रमाअंतर्गत पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य यांनी सायबर गुन्ह्यांविषयी जनजागृती अभियान राबवण्याचे निश्चित केले असल्याचे यावेळी सांगण्यात आले. शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर टाळावा, तसेच प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे व तक्रारपेटी असणे गरजेचे आहे. मुलामुलींच्या आरोग्याचे निगडीत प्रश्न समजून घेणे गरजेचे असून शाळा कॉलेजचे परिसर, शौचालयाची स्वच्छता राखणे ही तेवढीच महत्त्वाची बाब आहे. तसेच वाहन चालवताना विद्यार्थ्यांनी विशेष काळजी घेऊन कायद्याचे पालन करणे गरजेचे आहे. त्यासाठी प्रत्येक शाळा कॉलेजमधील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे गरजेचे आहे, कारण चांगला विद्यार्थी घडवण्याचे काम हे पालक व शिक्षक करू शकतात, असे शेवटी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांनी नमूद केले. तसेच सखी सावित्री समितीच्या सदस्यांनी जागरूकता निर्माण करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहनही उपस्थितांना करण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, उरण.
व्हॉट्सअपमध्ये ओपन केल्याच्या नंतर अपडेट येते. अपडेट एक ऑप्शन येतो अपडेटचा. इथे कॉर्नरला अपडेटचं येते ऑप्शन. हा, नवी मुंबई पोलीस टाकू फक्त, नवी मुंबई पोलीस.
We are there in that
follow करा.
आहे ना केलेलं? ज्यांनी केलेलं नसेल त्यांनी करून घ्या हे चॅनल फॉलो. याच्यामध्ये ज्या सायबर क्राईमच्या घटना घडलेल्या असतात त्याच्यात पूर्ण डिटेल्स येते. सायबर क्राईम कसं करतात, काय करतात हे आपल्याला माहीत.
विकास झाला, अ, बरेचसे टेक्नॉलॉजी बदलली गेली, अ, ब- टेलिफोनवरून मोबाईल्स आले. अ, यामुळे आपल्या अ, सायबर अ, सायबरची अ, इंटरनेटचं जाळं अख्ख्या जगामध्ये विणलं गेलं. यांना अ, यांच्या दृष्टीने होणाऱ्या अपराधांना प्रतिबंध करण्यासाठी नवीन कायदे होणं आवश्यक होतं. त्याप्रमाणे भारत सरकारने हे नवीन कायदे आपल्या अ, आपल्यासाठी अ, अंमलात आणलेले आहेत. अ, त्या त्याची ओळख आपल्याला सर्वसाधारणपणे यांनी करून दिलेलीच आहे, अ, सरांनी करून दिली. त्या भारत भारतामध्ये लागू झालेले आहेत. बी I P सीचा बी एन एस म्हणजे भारतीय न्याय.
ही सखी सावित्री कमिटी आहे, त्या कमिटीमधील सर्व महिला भगिनी यांचं या कार्यशाळेसाठी आपण उपस्थित आहात. जसं सरांनी सांगितलं की बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्याला माहिती नव्हत्या, तर या निमित्तानं त्या सर्व गोष्टींचा आपण या ठिकाणी उहापोह केलेला आहेच. पण त्याचबरोबर महत्त्वाची जी गोष्ट आहे की वेगवेगळ्या कमिट्या, मग ती परिवहन समिती असेल की सखी सावित्री समिती असेल, विशाखा समिती असेल, या सर्व समित्या ज्या आहेत त्या सर्व एकाच गोष्टीसाठी आहेत की विद्यार्थी.